नमस्कार मित्रांनो, लॉ सीईटी 2024-25साठी जे विद्यार्थी 5 वर्षीय लॉ सीईटीची तयारी करतायत आणि ज्या विद्यार्थ्यांनी लॉ सीईटीचा ॲप्लिकेशन फॉर्म हा भरलेला नव्हता, तर त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की लॉ सीईटी 5 वर्षाचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तर त्या फॉर्म भरायची मुदत ही 30 तारखेपर्यंत वाढलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे, तर ते विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. तर त्या संदर्भाने हे नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की 5 इयर लॉ सीईटीचे ॲप्लिकेशन फॉर्म भरायची जी मुदत आहे, तर ती 30 मार्च 2024पर्यंत गेलेली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर त्यांनी टीपसुद्धा दिलेले आहे, 30 मार्च 2024 नंतर कोणतीही मुदत वाढ दिली जाणार नाही. ठीक आहे. ज्यांचा ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे, तर त्यांनी फॉर्म भरून घ्या. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. Thank you very much.